सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कर्जमुक्ती पारनेरच्या पाण्यासाठी शेतकरी भूमिपुत्र संघटनेचे आमरण उपोषण. उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली. बातमी येत आहे पारनेर प्रतिनिधी अरुण बेलकर यांच्याकडून. दुष्काळग्रस्त पारनेर तालुक्याची ओळख कायमस्वरूपी पुसली जावी आणि कर्जाच्या ओझ्याखाली दबल्या गेलेल्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती द्यावी, यासाठी भूमिपुत्र संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष वाडेकर, अशोकराव आंधळे, बाळशीराम पायमोडे यांनी पारनेर तहसील समोर मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर पासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. पश्चिम वाहिनी नद्यांचे अतिरिक्त वाहून जाणारे पाणी वळवून पारनेरसह नगर जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भागाला देणे, कान्हूर पठार, पुणेवाडी, जातेगाव, राळेगण सिद्धी, शहांजापूर उपसा सिंचन योजनेला मान्यता देऊन कार्यान्वित करणे, डिंभे माणिकडोह बोगद्याचे काम त्वरित सुरू करणे, अटीशर्ती न लावता शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त करणे, नियमित कर्जदारांना प्रोत्साहनपर देण्यात येणारे 50,000 रुपये अनुदान ठराविक शेतकऱ्यांनाच मिळाले, वंचित शेतकऱ्यांना त्वरित देण्यात यावे, या मागण्यांसाठी उपोषण सुरू आहे. आजच्या उपोषणाचा सहावा दिवस असल्याने उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावल्याने पारनेरकरांच्या मनामध्ये चिंतेचे सावट पसरले आहे. ढिम्म प्रशासन आणि राज्यकर्त्यांच्या नाकर्तेपणामुळे पारनेरकरांचे पाणी प्रश्न गेले 50 वर्ष प्रलंबित ठेवलेला आहे. प्रशासन आणि राज्यकर्त्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यास आत्मदहन करण्याचा इशारा दिलेला आहे. उपोषणकर्त्यांना प्रशासनातील जबाबदार अधिकारी आणि सरकारच्या लोकप्रतिनिधींनी उपोषणाच्या सातव्या दिवशीही चर्चा न केल्याने चिंता व्यक्त केली जात आहे.
नेमके काय असतं?
हे बघा, गेली 7 दिवसापासून हा लढा सुरू आहे. आता लोकांचा पूर्ण संयम संपत आलेला आहे. शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली. आजच एका शेतकऱ्यांनी या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. 2 दिवसात जर या मागण्या मान्य झाल्या नाही तर अजून वेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचे या ठिकाणी शेतकरी येत आहेत. जलसमाधी घेण्यास सुद्धा या ठिकाणी चर्चा सुरू आहे शेतकऱ्यांची.
पण आपल्या ह्या ज्या मागण्या.